अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. आज दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचालित निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा, जिल्हा धुळे येथे सन्माननीय संस्था अध्यक्ष श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या आदेशान्वये मुख्याध्यापिका श्रीमती मंदा इंगडे मॅडम यांच्या सूचनेनुसार शाळेमध्ये जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. जागतिक दिव्यांग दिनाच्या कार्यक्रमानिमित्त शाळेच्या प्रांगणात रांगोळ्या टाकून सजावट करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे संचालक माननीय श्री शुभमदादा शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी भूषविले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दोंडाईचा शहराचे नवनिर्वाचित नगरसेवक माननीय श्री जितेंद्र सिंग गिरासे सर यांची उपस्थिती लाभली. सर्वप्रथम शाळेतील सर्व बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांची शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यासमवेत शाळेच्या आजूबाजूच्या परिसरातून दिव्यांग सक्षमीकरण जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाचे माननीय अध्यक्षांच्या हस्ते रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. नंतर शाळेमध्ये सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून आलेल्या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात विशेष शिक्षिका श्रीमती मनीषा घुगे मॅडम यांनी दिव्यांग दिनाचे महत्त्व आणि उद्देश तसेच शाळेमध्ये बौद्धिक दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या सुविधा, सोयी आणि शिक्षण याबद्दल विस्तृत माहिती दिली. माननीय नगरसेवक श्री जितेंद्र गिरासे सर यांनी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मनोगत व्यक्त केले. शाळेचे शिक्षक श्री कमलेश पाटील सर यांनी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांच्या भावना या विषयावर सुंदर कविता बोलून दाखविली. नंतर अध्यक्षीय भाषणात माननीय श्री शुभमदादा साळुंके पाटील साहेबांनी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगांसाठी असलेले कायदे, दिव्यांगांसाठी असलेली शासकीय मदत आणि दिव्यांगांनी राष्ट्र आणि जागतिक स्तरावर केलेले आविष्कार याविषयी स विस्तृत माहिती दिली. संस्थेचे संस्था अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांनी सर्वांना जागतिक दिव्यांग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. नंतर शाळेतील सर्व बौद्धिक दिव्यांग विद्यार्थ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा घेऊन स्पर्धेमध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मेडल आणि बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सायकोलॉजिस्ट श्री किशोर शेलार सर यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अधीक्षक श्री प्रवीण पाटील सर यांनी केले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना बिस्किट आणि चॉकलेट वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अशा रीतीने शाळेत जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करण्यात आला.